तर मित्रांनो, आता आपली चालू आहे भारत भ्रमंती सिरीज चालू आणि त्या दरम्यान मी आता पाय पाय चाललो होतो आणि मग म्हणलं लय भूक लागली, काय खावा. तर मी आलोय आता बोरं खायला. तुम्ही बघू शकता मा मागं एक झाड आहे खूप मोठं बोरीचं, इकडं पण एक बोरीचं झाड आहे आणि खूप मस्त वाटतं इकडे येऊन. आणि एकदम तुम्हाला गाव लेवलला जर तुम्ही आले इकडं तुम्हाला एकदम ताजी बोरं खायला भेटतील. आणि इथं खूप सारी मस्त मस्त बोरं आहे खाली पडलेली. इथं हे बघा एकदम ऑर्गॅनिक, तुम्हाला दिसतंय की नाही काय माहिती, हा एकदम ऑर्गॅनिक,
एक नंबर क्वालिटी,
एक नंबर क्वालिटी. तर आम्ही रस्त्याने चालले असताना मला हे भाऊ भेटले, त्यांनी मला लिफ्ट दिली आणि मी इथं आलो. त्यांना म्हणलं भूक लागली, ते म्हणते चल तुला आता मी ऑर्गॅनिक बोरं खायला घालतो. आणि फॉरेस्ट तुम्ही इथं बघू शकता, इथं फॉरेस्ट एरियामध्ये आपण बोरं खायला आलेलो आहेत. आणि हे मस्त आहे की बोरीचं झाड, चला खाऊ पटापटा बोरं. आणि भारत भ्रमंतीचा आज आहे दहावा दिवस, हे सांगायचं राहिलं. आणि मी डेली ब्लॉग टाकायला जरा एडिट करायला प्रॉब्लेम येतोय, म्हणजे टाईम भेटत नाही आपल्याला. आणि तुम्हाला लवकरच आहे ना रोज ब्लॉग बघायला भेटतील. आणि तिकडं आत्ताशी आपण एक दोन दिवस झालेत ब्लॉग टाकून आणि आता तुम्हाला हळूहळू बघायला भेटेल का ही भारत भ्रमंती सिरीज कशी चालू आहे. एकदम त्यावेळेस काय झालं, तुम्हाला मला टाईम भेटत नव्हता व्यवस्थित ब्लॉग टाकायला, ब्लॉग बनवायला. आणि आता मी एकदम मस्त की टाईम घेऊन ब्लॉग बनवतोय, कारण मी चाललाय प्लॅन की दोन तीन दिवस सुट्ट्या घ्यायच्या, म्हणजे भारत भ्रमंती सुट्ट्या घ्यायच्या म्हणजे दोन तीन दिवस एखाद्या कुठेतरी थांबायचं कोणत्या तरी इथं, आणि तिथून मस्त की सुंदर असे ना ब्लॉग बनवायचे डॉक्युमेंटरी टाय स्टाईलमध्ये. चला बघू, प्र मेहनत घेऊ. तीनशे पासष्ट दिवस पूर्ण मी मला देणार आहे. आणि म्हणजे माझं सिम्पल आहे, तीनशे पासष्ट दिवस आहे ना, दिवस दिवसाला आहे ना पाचशे रुपये खर्च करायचा पर डे पाचशे रुपये किंवा त्यापेक्षा कमी, किंवा जेवढं फ्रीमध्ये ट्रॅव्हल करता येईल ना तेवढं मी फ्रीमध्ये ट्रॅव्हल करायचा प्रयत्न करणार आहे. आणि याच्यातून मला जास्त नको आहे, फक्त एक माझं ड्रीम आहे का मला माझी स्वतःची एक कंपनी बनवायची आहे. आणि त्यासाठी जे खरंच आपण नाही म्हणत का जे खूप मोठे बिझनेसमॅन आहेत त्यांनी सांगितलं आहे की जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल किंवा मोठं बनायचं असेल ना, तुम्ही आधी ट्रॅव्हल करा. तुम्ही ट्रॅव्हल केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की काय करायचं आहे, कसं करायचं आहे. त्यासाठी मी बनवतोय. आणि उद्देश खूप मोठा नाही, मला फक्त माणसं समजून घ्यायचे आहेत, माणसांचे प्रॉब्लेम समजून घ्यायचे आहेत, माणसांना गरज काय आहे. कारण या बघा, मला बनवायची खूप मोठी कंपनी, एक बिलियन ट्रिलियन डॉलरची कंपनी बनानी के भाई अपने को बिलियन डॉलर की तो ऑब्विसली मैं बनाऊंगा. त्यामुळं मला आहे ना फक्त पहिला भारत फिरायचा आहे. आणि मी आता पण काही पण करू शकतो. माझ्याकडे बी फार्मसीचा लायसन आहे, मी बी फार्मसी करून मस्तपैकी स्वतःचा बिझनेससुद्धा टाकू शकतो, मेडिकल टाकू शकतो किंवा काय पण करू शकतो मी. नाही बी फार्मसीच्या वरती तर गावात काहीतरी करू शकतो, शेती पण आहे आपल्याकडे, शेती करू शकतो. बट अजून काय प्लॅन नाही, कारण मला करायचं आहे ट्रॅव्हल, मला करायची माझी स्वतःची कंपनी, त्यासाठी मी ट्रॅव्हल तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी ट्रॅव्हल करणार आणि तुम्हाला एकदम मस्त की डॉक्युमेंटरी स्टाईलमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. हा व्हिडिओ दहाव्या दिवसाचा आहे, पण मी टाकतोय तिसऱ्या दिवशी. हा व्हिडिओ मी आजच पोस्ट करतोय तो, आणि बाकीचे व्हिडिओज तुम्हाला एकदम लाईनवर बघायला भेटतील. Thank you तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल, ब्लॉग बघितल्याबद्दल. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटत हे नक्की सांगा. आणि इथून पुढे तुम्हाला फालतू ब्लॉग बघायला भेटणार नाही. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट जागे जाणार आपण. पूर्ण माझा प्लॅन आहे, जेवढा इंडिया फिरताय ना तीनशे पासष्ट दिवसात तेवढा फिरून घ्यायचा, नंतर बिझनेसमध्ये सिरियसली बिझनेसमध्ये उतरायचं. आणि मग तुम्हाला मग मी कसा बिझनेस बनवतोय, कशी कंपनी बनवतोय ना, ह्या गोष्टी बघायला भेटतील. कारण तुम्ही मला एवढे दिवस फॉलो करणार, सबस्क्राईब करणार आणि तुम्हाला या गोष्टी कळल्या पाहिजेत, भाई हा एवढा पुढं का गेला आणि मी का म्हणतो ट्रॅव्हल करायचं. आणि जी पुढच्या पिढ्या येतील किंवा जे माझे मित्र असतील किंवा बारकाले असतील, मोठाले असतील, सगळ्यांना समजलं पाहिजे का यांनी कसा बनवला बिझनेस. आणि मी क्लिअर सांगणार का हा तुम्ही ट्रॅव्हल करून बिझनेस बनवू शकता. जे कारण जे ओयोचे फाय फाउंडर आहे रितेश अगरवाल, त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही ते ट्रॅव्हल करा. त्यांना त्यांनी एक लेटर लिहिलं होतं रॉबर्ट कियोसाकीला, मला अजून आठवत आहे. त्यांनी सांगितलं होतं का त्यांना एक स्कॉलरशिप भेटली होती एक लाख डॉलरची. मग त्यांनी सांगितलं होतं का माझ्याकडं मला एक लाख डॉ डॉलर आले आहेत, मी कोणता बिझनेस करू. तर त्यांनी सांगितलं होतं की तू आधी ट्रॅव्हल कर, मग तुला फाइंड आउट होईन का तू काय केलं पाहिजे. मग त्यांनी आधी सोलो ट्रॅव्हल केलं, मग त्यातून बिझनेस तयार तयार केला. त्यांना समजलं का हा लोकांचा हा प्रॉब्लेम आहे, आपण हा बिझनेस करू शकतो. मग आज भाई त्यांची कितीतरी बिलियन डॉलरची कंपनी आहे आणि ते स्वतः पंधरा बिलियन डॉलरच्या वरती गेले ते त्यांची स्वतःची. आणि तुम्ही विचार करा, ते बनवू शकतात तर आपणही काय नाही. तरी पण त्यांचं एज कमी होतं, माझं एज खूप आहे, माझं एज ट्वेंटी थ्री आहे, म्हणजे एवढं पण नाही. आणि तुमच्यासोबत खूप सारं बोलायचं आहे, खूप साऱ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी सांगायच्या आहेत. चला ते आपण नेक्स्ट व्हिडिओत बोलू. आणि सबस्क्रायबर पण हळूहळू वाढतात आहेत. आणि माझं काय होतं आहे, सिम्पल आहे बाई, आपल्याला तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट व्हिडिओ किंवा जास्त पण होऊ द्यात, पण तीनशे पासष्टच्या कमी नाही झाल्या पाहिजेत. आणि डेली ट्रॅव्हल करायचे, नवीन एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, नवीन माणसांना भेटायचं आहे, नवीन प्रॉब्लेम शोधायचे आहेत आणि स्वतःचा बिझनेस तयार करायचा आहे. चला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.